मित्रांनो, 2025 हे वर्ष मकर राशीसाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे. कोणती आहे ती आनंदाची बातमी? अहो, मकर राशीची साडेसाती संपणार आहे 2025 मध्ये. अगदी बरोबर ऐकताय तुम्ही. 7.5 वर्षांपासून होत असलेला मानसिक त्रास, खर्चच खर्च किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये येणाऱ्या अडीअडचणी, कुठलंही काम हाती घेतलं की काही ना काहीतरी विघ्न येणं, हे सगळे अनुभव तुम्हाला 2024 पर्यंत आले असतील. पण आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण की मार्च महिन्यात 2025च्या मार्च महिन्यामध्ये शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यानंतर मकर राशीची साडेसाती संपणार आहे. म्हणजेच काय, दुःख भरे दिन बीते रे भैया अब सुख आयो रे, असं आपण म्हणू शकतो. आणखीन काय काय चांगल्या गोष्टी घडणार आहेत बरं मकर राशीच्या बाबतीत, चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सगळ्यात आधी बघूया करिअरच्या दृष्टीने मकर राशीसाठी 2025 हे कसं ठरणार आहे. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतात, सकारात्मक परिणाम घडू शकतात. खास करून जेव्हा शनी महाराज मार्चमध्ये राशी परिवर्तन करतील तर मार्च नंतरचा काळ जो आहे तो तुम्हाला नोकरी संबंधित बदलांसाठी अनुकूल असण्याची शक्यता आहे. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी सुद्धा तो काळ उत्तम परिणाम देणारा ठरेल. काही चांगल्या संधी हातात येऊ शकतात किंवा आपण असंही म्हणू शकतो की त्या काळात घेतलेले निर्णय हे भविष्यासाठी लाभदायक ठरू शकतात. मकर राशीच्या अनेक लोकांना आतापर्यंत नोकरीमध्ये खूप त्रास झाल्याचा अनुभव आलेला आहे. पण जेव्हा मार्चमध्ये साडेसाती संपेल त्यानंतर मात्र अनेक चांगल्या आणि सकारात्मक घटना घडताना सुद्धा दिसतील आणि तुमच्या मनामध्ये समाधान निर्माण होईल. आता जे लोक व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी सुद्धा चांगले परिणाम मिळू शकतात. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी निश्चितच सकारात्मक परिणाम त्यांना व्यवसायातही दिसून येतील. काही किरकोळ व्यत्यय येऊ शकतात, काही छोट्या मोठ्या अडचणी येऊ शकतात, परंतु मार्च नंतर मात्र त्या अडचणी सुद्धा दूर होताना दिसतील. आता एकंदरीतच आर्थिक स्थिती कशी असणार आहे मकर राशीच्या लोकांची, तर ती 2024 पेक्षा निश्चितच सुधारलेली आणि चांगली बघायला मिळेल. अनेक चांगले आर्थिक लाभ तुम्हाला होऊ शकतात, पण त्याचबरोबर तुम्हाला बचतीकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. कारण जर तुमचं उत्पन्न वाढलं आणि तुम्ही बचत केली नाही, कारण जर तुमचं उत्पन्न वाढलं आणि तुम्ही खर्च करत राहिलात तर बचत होणार नाही. म्हणून बचतीच्या दृष्टीने तुम्हाला थोडं नियोजन करायचं आहे आणि बचत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल म्हटलं म्हणजे अगदी वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल असं नाही. जानेवारी फेब्रुवारी थोडासा सामान्य जाईल, पण मार्च नंतर मात्र तुम्हाला सकारात्मक परिणाम किंवा लक्षणीय परिणाम दिसून येतील. आता बोलूया त्यांच्याबद्दल जे सुपारी फुटण्याची वाट बघतायत, अर्थात ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत. वर्षाचे सुरुवातीचे 6 महिने उत्तम योग आहे, त्यामुळे तुम्ही जोर लावून प्रयत्न करा. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यांमध्ये तुमच्या मनासारखं घडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ज्यांच्या वैवाहिक जीवनात काही समस्या आहेत त्यासुद्धा 2025 मध्ये सुटू शकतात.
वैवाहिक जीवनामध्ये सकारात्मकता, त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये एकंदरीतच आनंदी वातावरण निर्माण होऊ शकतं. एकंदरीतच कौटुंबिक बाबतीत सांगायचं झालं तर 2025 या नवीन वर्षामध्ये तुमच्या कुटुंबात सुसंवाद वाढेल. काही बाबतीमध्ये मे नंतर थोडासा गैरसमज किंवा किरकोळ कारणांमुळे थोडीशी भांडणं किंवा वादविवाद अशा गोष्टी अनुभवायला येतील, पण या गुंतागुंतीच्या समस्या तुम्हाला संयमाने सोडवाव्या लागतील आणि तुम्ही त्या सोडवण्यात नक्कीच यशस्वी व्हाल. कौटुंबिक जीवनाबाबत नक्कीच तुम्ही 2025 मध्ये सकारात्मक वातावरणाची आशा करू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून लाभ 2025 या वर्षामध्ये मिळू शकतो. पण असं जरी असलं तरी पैशांच्या बाबतीत कुठलेही निर्णय घेताना या लोकांनी सावध राहण्याची गरज आहे. गुंतवायचे असतील पैसे कुठे तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन व्यवस्थित अभ्यास करून ज्या योजनेत आपण पैसे गुंतवतोय ती योजना आपल्याला कितपत लाभ देणार आहे याचा सारासार विचार करूनच मगच पैसे गुंतवावे. कुणाच्या तरी बोलण्यात येऊन किंवा कुणाला तरी लाभ होतोय मग आपल्यालाही होईल अशा प्रकारचा विचार करू नये. स्वतः प्रत्येक गोष्टीचा नीट अभ्यास करावा आणि मगच पैशांची गुंतवणूक करावी. त्याचबरोबर मकर राशीसाठी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. अगदी जवळचे मित्र असले तरीसुद्धा. नातेवाईक, मित्र या सगळ्यांची व्यवहार करताना डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं सारासार विचार करूनच निर्णय घ्या. आता वळूया मकर राशीसाठी असणाऱ्या ज्योतिष उपायांकडे. कुटुंबातलं वातावरण सकारात्मक ठेवायचं असेल तर तुम्ही कुटुंबामध्ये तुमच्या कुटुंबात जो एखादा सेंटर टेबल असेल तिथे बांबूचं रोप ठेवू शकता. बांबू हे एक इंडोर प्लांट आहे आणि ते तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. त्यामुळे निश्चितच तुम्हाला घरातलं वातावरण सकारात्मक झालेलं पाहायला मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या घरातलं वातावरण प्रसन्न राहावं असं वाटत असेल तर तुमच्या जोडीदाराला थोडा वेळ द्या. जोडीदारासोबत दिवसातला एक 15-20 मिनिटं तरी बाहेर सूर्यप्रकाशामध्ये फिरायला जात जा. मन मोकळेपणाने जोडीदाराशी बोला, जोडीदाराच्या मनात काय चाललंय तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करा. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये निश्चितच सुधारणा होईल. तेव्हा मंडळी, हे काही छोटे मोठे ज्योतिषशास्त्रीय उपाय तुम्ही करून बघू शकता. तसं तर तुमची साडेसाती मार्च 2025 मध्ये संपणार आहे. त्यानंतर तुम्हाला निश्चितच तुमच्या मानसिक स्थितीमध्ये सुधारणा झालेली दिसून येईल. खर्चावर सुद्धा नियंत्रण येईल. त्याचबरोबर अनेक समस्या आपोआप सुटतील हे तर खरंच आहे. पण तरीसुद्धा तुमची जी काही साधना, जी काही उपासना चालू आहे ती नक्की चालू ठेवा. कुठल्याही परिस्थितीमध्ये साधना उपासना माणसाला बळ देत असते. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.